नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. भारतीय महिला खेळाडूंनी क्रिकेटचा विश्वकरंडक जिंकून एकदिवसीय एक मानाचा तुरा भारताच्या शिरपेचामध्ये खोवलेला आहे. आणि आता मला जो प्रश्न <laughs> उपस्थित करायचा आहे, 1.5 वर्षामध्ये पुरुषांनी 2 आणि महिलांनी 1 असे 3 आंतरराष्ट्रीय पातळीवरचे हे मोठे करंडक क्रिकेटमधले जिंकून दाखवले. तुम्हाला आठवतं काही वर्षांपूर्वी जेव्हा आपला क्रिकेटमध्ये पराभव झाला होता अंतिम सामन्यामध्ये, बाकी सगळे सामने जिंकले आणि शेवटच्या सामन्यामध्ये पराभव झाला, आणि तेव्हा राहुल गांधींनी काय स्टेटमेंट केलं होतं? मोदी पनोती आहे. पुन्हा एकदा ते जुनं सगळं तुम्ही पहा तपासून, जुने Video उपलब्ध आहेत, जुन्या बातम्या उपलब्ध आहेत. अतिशय विकृत पद्धतीने एक घाणेरडी टीका विरोधी पक्षनेते, तेव्हा ते नव्हते, आता जे विरोधी पक्षनेते आहेत राहुल गांधी यांनी केली होती की मोदी पनोती आहे. का तर आपण क्रिकेटमध्ये तेव्हा हारलो होतो. तसंच आपली एक ह्याच्यातली खगोलशास्त्रातली एक मोहीम जी होती आपली अवकाश ह्याच्यातली, ती एक अयशस्वी झाल्याच्या नंतर परत हीच पद्धतीची टीका केल्या गेली होती. तेव्हाचं ते छायाचित्र प्रसिद्ध आहे की त्या शास्त्रज्ञांना जेव्हा मोदी भेटायला गेले आणि एकदम त्याला त्यांनी जवळ केलं, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले की इतका आपल्याला आपला पंतप्रधान सगळं पाठिंबा देतात आणि आपण हे यशस्वी होऊ शकलो नाहीत म्हणून त्यांना राहवलं नाही, अपयश आलेलं होतं. खरं तर सगळ्यात मोठी चुनौती ही असती की जेव्हा अपयश येतं त्यावेळेस तुम्हाला भक्कमपणे तुमचे खेळाडू, तुमचे कलाकार, तुमचे शास्त्रज्ञ सगळेच एकूणच यांच्या पाठीशी उभं राहावं लागतं. नेतृत्व त्याला म्हणतात की जो प्रत्यक्ष संकटाच्या काळामध्ये त्या नौका ह्याच्यामधलं जुना असं म्हणतात की कॅप्टन सगळ्यात शेवटी जहाज सोडत असतो. जहाज बुडतंय म्हणल्याच्या नंतर तो एक न एक माणसाला वाचवायचा प्रयत्न करतो आणि सगळे वाचल्याच्या नंतर, सगळे सुखरूप पोहोचल्याच्या नंतर मग तो स्वतः उडी मारतो आणि मग ते जहाज तिचं त्याचं त्याचं जे काही बुडल काय होईल त्याची वेगळी गोष्ट, ते सोडून देतात. पण ही जबाबदारी त्या प्रत्यक्ष कप्तानाची असते, जो नेतृत्व करतो त्याची असते. गेल्या 11 वर्षामध्ये विविध प्रसंगांमध्ये मोदींनी हे दाखवून दिलेलं आहे की जेव्हा असं एखादं अपयश येतं त्यावेळेस मी भक्कमपणे माझ्या कार्यकर्त्याच्या पक्षाच्या पातळीवरती असेल तर माझ्या देशाच्या, माझ्या कलाकारांच्या, माझ्या खेळाडूंच्या, माझ्या शास्त्रज्ञांच्या मी पाठीशी उभा आहे. आणि त्याला ह्यांनी काय नाव दिलं होतं? मोदी ही पनौती आहे.
राहुल गांधीचं वाक्य हे आणि त्याचं समर्थन करणारे सुद्धा अतिशय घाणेरड्या शब्दात जेव्हा मोदींना व्यक्तिशः बोलत होते, या सगळ्यांनी आता उत्तर द्यावं की गेल्या 1.5 वर्ष त्यांच्यानंतर सुद्धा अवकाशयानातली दुसरी आपली चांद्रयान 3 मोहीम अतिशय यशस्वी ठरली, मग तेव्हा कोण पनवती होतं? त्याच्यानंतर आता गेल्या 1.5 वर्षामध्ये 3 विश्वचषक आपण जिंकले, आता कोण पनवती आहे? भारताची अर्थव्यवस्था कुठल्या क्रमांकावरती आहे? भारताचा GDP काय आहे? परवाच्या दिवाळीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उलाढाल झाली, हे सगळं काय आहे हे सांगा ना, कोण आता पनवती आहे ते? अरे ज्या बिहारमध्ये आता निवडणूक होऊ लागलेली आहे त्या बिहारमध्ये 1989 मला वाटतं जगन्नाथ मिश्रा काहीतरी शेवटचे मुख्यमंत्री होते Congress चे. 1989 पासून आज तागायत Congress ला तिथे सत्ता म्हणजे दुरून सुद्धा मिळालेली नाहीये बिहारमध्ये. त्या बिहारमध्ये गेले 20 वर्षांपासून भाजपच्या आधारावरती नितीश कुमार तिथे मुख्यमंत्री आहेत, सत्ताधारी बनलेले आहेत. उत्तर प्रदेश ज्या ठिकाणी 1989च्या आधी मला वाटतं नारायण दत्त तिवारी शेवटचे मुख्यमंत्री होते, आज तागायत Congress चा मुख्यमंत्री होऊ शकला नाही. कोण पनवती सांगा ना. बाकीच्यांसाठी सोडा, राहुल गांधी ही त्यांच्या स्वतःच्या पक्षासाठी पनवती आहे हे प्रत्येक वेळी सिद्ध झालेलं आहे. आता सुद्धा बिहारचे जे काही निकाल लागतील, समजा NDAच्या बाजूने लागले तर काय प्रश्नच नाही, हे तर पनवती सिद्ध होतात. पण RJD जरी सत्तेवरती आलं तरी ते ह्यांना किती जागा देतील आणि ह्यांना काय स्थान देतील, म्हणजे राहुल गांधी हे स्वतःच्या पक्षासाठीच पनवती आहे, बाकीच्याचं सगळं सोडून द्या. आणि हे मोदीला म्हणतायत पनवती. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. आता हे खेळाचा विषय समोर आलेला आहे. गेल्या 11 वर्षामध्ये अतिशय छोट्या पातळीवरती, म्हणजे तालुक्याच्या पातळीवर पासून ते अगदी पार राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत, केवळ क्रिकेटच नव्हे बाकीच्या सगळ्या खेळांच्या संदर्भात तुम्ही बघा, भालाफेकीमध्ये नीरज चोप्रासारखे जेव्हा नाव समोर आलं आणि पहिल्यांदा या क्षेत्रामध्ये भारत काय आणि कशी भूमिका बजावू शकतो ते सगळ्यांच्या लक्षात आलं. म्हणजे हा पण एक खेळाचा प्रकार असू शकतो. क्रीडा संस्कृती रुजवण्यामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये अतिशय सकारात्मक अशी पावलं पडलेली आहेत आणि त्याचे परिणाम प्रत्यक्ष ह्या महिला आपण जो करंडक जिंकला, विश्व करंडक जिंकला आपल्या महिला सगळ्या खेळाडूंनी, त्याच्यातून पुन्हा सिद्ध झालेला आहे. म्हणजे जी क्रीडा संस्कृती आपण रुजू पाहत आहोत ती रुजत आहे, त्याच्यासाठी जे प्रयत्न होत आहेत, तुम्ही ह्या तुलनेमध्ये आधीच्या काळात काय घडलं जरा तपासून पहा. आणि जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की आताचा जो जिंकलेला विश्वकरंडक हा त्या त्या महिला खेळाडूंचं कर्तृत्व, चांगली गोष्ट आहे. मग जेव्हा पराभव झाला होता तेव्हाही पण त्याचं खापर त्या खेळाडूंवरतीच फक्त फोडायचं होतं ना. ही नेमकं काय ढोंगीपणा आहे की जसं आता हे तर जाऊ द्या, क्रीडाचा विषय झाला. तुम्ही निवडणूक जिंकले की लोकशाहीचा विजय झाला, तुम्ही निवडणूक हारले की EVM खराब आहे, VVPAT खराब आहे, वोट चोरी झालेली आहे, मतदार यादी खराब आहे, भाजपनी सगळ्या यंत्रणा दाबून टाकलेल्या आहेत. काय चाललंय हे?
ही तुम्ही स्वतः म्हणजे काय आत्मवंचना करून घ्यायला लागलात. म्हणून म्हणलं की राहुल गांधी ही लोकांसाठी नाही, त्याच्या पक्षासाठीच पनौती आहे. तुमचा पक्ष गेले 90 निवडणुका जिंकू शकलेला नाही, सलग 3 निवडणुका लोकसभेच्या तुम्हाला सत्ता प्राप्त करता आलेली नाहीये. मग तुम्ही कोण पनौती सांगा ना एकदा. आपल्या महिला खेळाडूंनी आपल्या पंतप्रधानावरती आणि आपल्या सगळ्या व्यवस्थेवरती जो विश्वास ठेवला, किंवा उलट म्हणूयात, आपल्या सगळ्या व्यवस्थेने त्यांच्यावरती विश्वास ठेवला, त्यांना अतिशय पोषक असं सगळं वातावरण तयार करून दिलं. अमोल मुजुमदार त्यांचा क्रीडा प्रशिक्षक, ज्याची रणजी क्रिकेटमधली अप्रतिम अशी सगळी कारागिरी होती, पण तरी त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती कधी संधी मिळाली नव्हती क्रिकेट खेळण्याची. त्यानं अप्रत्यक्षरित्या आता ह्या सगळ्या महिला खेळाडूंना अतिशय चांगलं प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष जागतिक पातळीवरती आपलं नाव, आपल्या देशाचं नाव करून हे सिद्ध करून दिलं की त्याच्यामध्ये किती क्षमता होती, भले त्याला वैयक्तिक पातळीवरती आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधली संधी मिळाली. हे कशामुळे झालं? तुम्ही जे वातावरण गेल्या काही वर्षांमध्ये क्रीडा संस्कृती रुजवण्यासाठी तयार केलं त्याचं हे फळ आहे. प्रत्यक्ष जय आणि पराजय हे मी त्या तुलनेमध्ये फार छोटी गोष्ट समजतो की त्याच्या आधारावरतीच राहुल गांधींनी मोदींना पनौती समजलं होतं. पण जे वातावरण तयार झालं, दुसरा एक तुम्हाला मी मुद्दा सांगतो, केवळ एवढंच नव्हे, राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा रामललाच्या मूर्तीची झाल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात गेल्या 1.5 वर्षामध्ये, म्हणजे मागच्या 22 जानेवारीची गोष्ट आहे, 22 जानेवारी 2024ला रामललाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा, द्वादशीची गोष्ट आहे मला वाटतं बरोबर, आजही द्वादशी आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो. त्याच्यानंतर गेल्या 1.5 वर्षामध्ये म्हणजे मागचं जानेवारी म्हणजे तो सीझन सगळा, त्याच्यानंतर मागची दिवाळी, त्याच्यानंतरचं हे जानेवारी, ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आता दिवाळी, जवळपास 6 सीझन, ज्याला आपण हे टुरिझममधले सीझन म्हणतात की जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि दिवाळी, असे साधारणतः 3 सीझन मानले जातात. सलग 6वा सीझन आहे की संपूर्ण भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पर्यटनामध्ये वाढ झालेली. मग हे वातावरण कोणी तयार केलं? मग सांगा ना कोण चुनौती आहे आणि कोण पनौती आहे. या छत्रपती संभाजीनगरचं मी तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो. बीबी का मकबरामध्ये की विशिष्ट देव्यांची सगळी रोषणाई वगैरे करून तिथे कार्यक्रम करावा असा आम्ही प्रस्ताव 2 वर्षापूर्वी दिला होता पुरातत्व खात्याकडे. त्यांनी ते मंजूर केलं, परवानगी दिली. आम्ही आमच्या पातळीवरती तो त्या ठिकाणी कार्यक्रम घडून आणला होता आणि त्याचं यश पाहून, छोटंसं होतं ते बाजूच्या ह्याच्यामध्ये, तेव्हाच्या संचालकाने असा केंद्राकडे प्रस्ताव दिला की संपूर्ण बीबी का मकबराला लायटिंग करायची मला परवानगी द्या.
आणि त्याच्यातून संध्याकाळचं पर्यटन वाढेल आणि आपण जास्त प्रमाणामध्ये महसूल गोळा करू. ती परवानगी मिळाल्याच्या नंतर इथे सिद्ध झालं की कोणार्कच्या सूर्यमंदिराच्या पेक्षा जास्त उत्पन्न बीबी का मकबऱ्याने ह्या संध्याकाळच्या लायटिंगमधून आणि त्याच्यामधून करून दाखवलं. मग हे जे पोषक वातावरण गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तयार झालेलं आहे, मग हे सांगा ना कोण चुनौती आहे आणि कोण पनौती आहे. राहुल गांधी आता ह्याचं उत्तर देणार नाहीत की आता आपला संघ जिंकलेला आहे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी अतिशय चांगलं असं वातावरण दिसतंय, जी ऊर्जा दिसून येते, अर्थ व्यवहाराला जी गती मिळालेली, उद्योगाला जी गती मिळालेली आहे, तिचं आता उत्तर देणार नाहीत. त्यांना जेव्हा मोदींना पनौती म्हणल्याच्या नंतर ज्यांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं, असे सगळे जे मोदी द्वेष तेव्हा टाळ्या पिटत होते मोदी द्वेषी, आता त्यांनी उत्तर द्यावं कोण चुनौती आहे आणि कोण पनौती आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.